मला पतंग चढवता येत नाही. आणि आता
आता कळालं का तुम्हाला आम्हाला अशी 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 का बरं घेऊन दिली? ही ऑटो पतंग आहे, ऑटो पतंग.
काही बी केलं तरी तुटणार नाही, उडणार नाही, फक्त धरून ठेवायची. नमस्कार मंडळी, मी Shreya. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं खूप दिवसांनी एका नवीन व्हिडिओमध्ये. ऑलमोस्ट 6 महिन्यानंतर. माहीत नाही कोणी नोटीस केलं आहे की नाही, बट येस, भरपूर दिवसांनी आज व्लॉग बनतोय, कारण नवीन वर्षाचा पहिला सण आहे, तर मग हा चान्स का सोडायचा. आणि मी इतकी चांगली मस्तपैकी पहिल्यांदा मला Makar Sankrantiच्या दिवशी ब्लॅक घालायला भेटले. माझ्याकडे ब्लॅक कपडेच नाही आहे. सो सर्वात अगोदर तर तुम्हाला सगळ्यांना Makar Sankrantiच्या खूप खूप शुभेच्छा.
ब्लॅक फेवरेट का?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. इतक्या दिवसांपासून ब्लॉग बनवला नाही हे माहीत नाही कोणी नोटीस केलं की नाही, बट इतकं तर कळालं आपण आयुष्यात काही करा, लोकांना याच्याशी काहीच घेणं देणं नसतं. कॅमेरा माझा चाललाय खड्ड्यामध्ये. आणि तर आता आपण पतंग उडवणार आहे. हा आहे माझा संक्रांतीचा OOTD. चला पूर्ण दाखव त्याला जरा. हे आम्ही दुसऱ्याच्या गच्ची येऊन काढलं आहे, कारण आमच्या गच्चीवर आम्ही सायंकाळी जाणार आहे, कारण तिथे खूप ऊन आहे. मग आता आम्ही इथे पतंग उडवणार आहे. आणि तुम्हाला माझा एवढा get ready with me OOTD एवढं सगळं दिसून एक सांगू का, मला पतंग चढवता येत नाही, मला ते धरता पण येत नाही.
तू फोर्थ फ्लोअरला राहते आणि पतंग कुठं राहते?
ग्राउंड फ्लोअरला मला आसारी बी धरता येत नाही.
मागच्या वर्षी ही वरच्या व्हायची होती.
माझा भावाचा किती मी बोलले खाल्लेले, किती असं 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 दोन बोटात पतंग धरून उडत होते मी, तो मागून मांजा जॉईन करत होता आणि अशा दोन बोटांनी मी त्याची पतंग सोडली होती.
Women.
बिचारा मी त्याच्यापेक्षा मोठी, तुम्हाला मारू पण शकत नव्हता. <laughs> चला आता आपण पतंग उडवू. बघा गाईज, आमच्या इथे आज जेवायला काय बनलंय. पुरणपोळी, सार, भात, भजे आणि अजून पुरणपोळीसोबत दूध पण येत आहे. आणि आत्ता वाजले आहे 1 आणि आता आम्ही जेवण करणार आहे. सकाळपासून हे सगळं मेहनत केली तेव्हा इतकं सुंदर सुंदर खायला भेटले, पण माझी मेहनत त्याच्यात काहीच नव्हती. ही ही ही. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त जे क्वांटिटी दिसतीये ते तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं. बाकी हे फक्त तुम्हाला दाखवायला घेतलं, हे मला आवडतच नाही. <laughs> गाईज, आमच्याकडे आसारी नव्हती, मग आम्ही दुकानात गेलो आणि आसारी आणली. बघू एक मिनटं, हे बघा. आणि त्याला वरतून आम्ही मांजाचाच पाय केला आणि मग आम्ही इतरांची ज्या पतंगी उडत आहेत तिचा मांजा पकडला आणि तो आमच्या वरतून लावला. कारण आमच्या इथे इतकं जोरात पतंगींचं कॉम्पिटिशन चालू होती की आमची पतंग वर जायची आताच कोणतरी काटून घेऊन जात राहतं. मांजा मी सकाळी गोळा केला, पण त्याच्यात एवढा गुत्ता झाला की ती सॉल्व होत नाहीये. तर आता आम्ही पतंग उडवतोय.
आलो ना आम्हाला मांजर सापडलं.
पण आम्ही इथं आलो ना, आम्हाला लगेच मांजा सापडला, मग आम्ही आधी लगेच मांजाचाच पाय करून घेतला. आम्हाला मांजा भेटूच राहिला भेटूच राहिला, म्हणून आम्ही पतंगच उडवतोय. आधी आधी आम्ही गोळा करून घेतोय.
कारण याच्याने खूप लांब जाईल.
हाँ, ये कर लो पहले।
एवढा मांजा मी गोळा केलाय गाईच. आता आम्ही पतंग उडवणार आहे.
अर्धा तासापासून आम्ही एक पतंग उडवण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती उडलीच नाही. मग आम्ही
आता कळालं का तुम्हाला आम्हाला अशी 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 का बरं घेऊन दिली? म्हणजे याचा धाग्याचा वापर तर झाला नाही, एवढी आम्ही पतंग भारी उडवतो.
आता आम्ही लोकेशन चेंज करणार आहे.
प्रॉब्लेम नसू शकतो, डायरेक्ट लोकेशनचा प्रॉब्लेम. म्हणजे तो वारच नाही आता.
लोकेशनचा प्रॉब्लेम, आता आम्ही लोकेशनच चेंज करणार.
इथे सगळ्यांचे पतंग गेले तरी जादूटोणा आहे.
काय?
मंगळ करू राहिलो आता.
हा बघा, याला पतंग उडवता येत नाही बरं का.
म्हणजे ना जे जे मुलं आयुष्यात सिंगल ना ते हेच करतात.
ते होणारच.
ते फक्त वा पा, डायरेक्ट पाईपालाच बांधून ठेवलीये.
तिचा व्हिडिओ काढू आता आम्ही तेवढा झालं म्हणजे.
कुठे गेली, कुठे गेली? हा,
हे का अंदाज
ओ my God, किती लांब गेली.
आता नको कटून हातात यायला लागली.
आता आपला सस्ता दोरा, ती 25 रुपये का दोरा उडायगा पतंग. परत तुझ्यात जर टॅलेंट असेल ना, तू पतंग उडवून दाखव आज. केव्हाची म्हणे लोकेशन चांगलं नाही, काय काय बोलत होती रे. हा, कटली का?
थांब ना, थांब ना, सोड ना इकडे.
थांब ना, तो काढतोय.
एक पतंग डायरेक्ट बांधून टाकली, कारण इथं कोणीच नाही येणार आहे कापायला. कोण घाबरायली बा? जमलं बरं का?
इथं आजी
जमलं नाही तुला? बसली तिथं. आपलीच पतंग काटली, बांधेल होती ती.
दोन पतंगी सरळ होत्या आणि दिली काटून ती बाय बाय.
आता तिला हा दोरा बांधू. पतंग बघ कुठे गेली. हे बघा, आम्ही इकडे बघा, इकडे हे दाखव ना.
हा ना, ती पतंग गेली तिकडे पडू राहिली.
हे आम्ही 25 रुपयाची आसरी आणली, ती लावली, तिला पक्का मांजा डायरेक्ट बांधून टाकला. हे फक्त हे असं धरायचं.
ही ऑटो पतंग आहे, ऑटो पतंग.
काही बी केलं तरी तुटणार नाही, उडणार नाही, फक्त धरून ठेवायची. कारण पतंग नाही जाणार.
अरे जाईल ना ती.
पतंग वर जाईल याचं टॅलेंट नाही आमच्यात.
असं केलं होती कधीच राहील ग.
गेली पण काय होय, असं हे सोडू, हळूहळू सोडा बरं का.
मम्मीला नको उडू, मम्मीला नको उडू. त्या बाय मम्मी सोडवायची तुला.
होय, असं इथं जॉईन करून ठेवा बरं का, पतंग जायची इथं.
तिकडे बांधेल तो.
खाली चालले तिकडे असं असं वीस का काही थोडीशी. अच्छा, मग भी सिखा रही हूँ.
तिच्या काळाची प्रो पतंग बाजू होती ती. हा ना मम्मी?
वा, जमलं जमलं, हा जमलं राव तुला.
हा,
सोड सोड सोड.
हेअरस्टाईल पार मागून
तेच ना, मी तेच म्हणणार होते हेअरस्टाईल.
मागून हायलाईट होऊ राहिली याच्यात.
तिला केस तोंडावर येतात राव.
हायलाईट होऊ राहील मागून म्हणून म्हटलं. पाय पडशील बाई.
हाय हाय होय तुझा.
हाय, तिथंच पतंग आहे, जाय तू. किती लांब आहे पतंग. हा तिथं पतंग आहे आणि इथून चालली. बाई गाय रिकामी नाही, बाई गाय रिकामी नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
गाय सुटलेली नाही ना.
नाही नाही, गाडी कमी नाही ना.
स्ट्रगल स्ट्रगल. किती लांब आहे ती.
फायनली पतंग भेटली.
अरे भेटतंय का नाही आजच्या दिवस?
यावर्षी भरपूर लोकांनी स्काय लँटर्न उडवले, त्यात आपला पण नंबर लागून जावं. पर्यंत मी एकाच अवतारात राहिली. टॅलेंट बघितलं ना? तर असा होता आमचा संक्रांतीचा दिवस. आम्ही स्काय लँटर्न उडवला, तिळगुळ सुद्धा वाटले. तर तुम्हाला सुद्धा परत एकदा संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बाकी ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला माझा इतक्या दिवसांनी एक व्लॉग बनवलेला? आणि नक्की सबस्क्राईब करा, कारण जे जे नवीन आपल्याला फॉलोअर्स जॉईन होत आहे हे त्यांच्यासाठी की माझ्या चॅनलला
Subscriber.
Subscribers नाही, इंस्टाग्रामला लिंक देणार आहे. मग ते जितके काही माझे फॉलोअर्स मला जॉईंट होत आहे तर त्यांनी सबस्क्राईब करा असं बोलते मी.
Okay okay okay, I got.
Okay, bye, good night. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.